केला रुखवत हा सिनेमा प्रदर्शित होतोय चित्रपटगृहात तर, तर मी ना या चित्रपटाच्या प्रमोशन पासून एक ठरवलंय म्हणजे असं मला वाटतं की खूप झालं विनंती करून प्रेक्षकांना आपल्या की मराठी सिनेमा चित्रपटगृहात येऊन बघा तुम्ही बघा मराठी सिनेमा तुम्ही नाही पाहिलात तर आज तुम्ही बघितला तर आपला मराठी सिनेमा चित्रपट सृष्टी पुढे जाईल मला वाटतं की आता ना विनंतीपेक्षा मला वाटतं की प्रेक्षकांचं सगळ्यांचं कर्तव्य आहे महाराष्ट्रातल्या आपल्या मराठी माणसांचं निधन ते कर्तव्य की मराठी सिनेमा चित्रपटगृहात जाऊन तुम्ही बघा सगळे सिनेमे बघा कुठला सिनेमा बघू नका असं अजिबात आमचं म्हणणं नाहीये पण मराठी सिनेमा अग्रगणी हा अग्रगणी असावा असं मला वाटतं आणि हा चित्रपट बघायलाच हवा कुठलाही मराठी चित्रपट असेल तो पहिल्यांदा पाहायलाच हवा हे आपलं कर्तव्य आहे सगळ्यांच तर तेरा डिसेंबरला सिनेमा येतोय रुखवत नक्की बघा रुखवत बघण्याची पाच कारण मी तुम्हाला सांगणार आहे पहिलं रुखवत हा विषय हा सब्जेक्ट खूप लोकांना माहीत नाहीये एस्पेशली आमच्या जनरेशनला रुखवत ही संकल्पनाच खूप परिचयाची नाही आहे त्यामुळे रुखवत बद्दल जाणून घेण्यासाठी जो आपल्या परंपरेचा भाग आहे मला वाटतं हा सिनेमा महत्वाचा आहे दुसरं या सिनेमाची गाणी अप्रतिम झालेली आहेत मजेदार झाली आहेत ती बघायला आणि ऐकायला थिएटरमध्ये जास्त मजा येणार आहे तिसरं या सिनेमाची कथा दिग्दर्शन ऑन पॉइंट आहे आणि कथा इतकी रंगून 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 आपल्या समोर येते इतकी छान रोमांचकारक आहे ती की ती अजून इंटरेस्टिंग तुम्हाला थिएटरमध्ये वाटणार आहे चौथ या सिनेमाचं शूटिंग आणि व्हिज्युअल्स हे थिएटरमध्ये बघण्यासारखे आहेत वेगवेगळा काळ या सिनेमात दिसणार आहे त्यामुळे ती एक ट्रीट असणार आहे प्रेक्षकांसाठी आणि पाचवं पहिल्यांदाच संतोष दुवेकर आणि प्रियदर्शनी तुम्हाला दिसणार आहे त्यामुळे या जोडीला बघण्यासाठी या फ्रेश चेहऱ्यांना बघण्यासाठी नक्की थिएटर मध्ये येऊन रुख नाही माझ्यापेक्षा जा जास्त फ्रेश तू दिसतो so, या जोडीला पाहण्यासाठी या जोडीला पाहण्यासाठी थिएटर मध्ये तेरा डिसेंबर पासून रुखव सिनेमा रिलीज होतोय आपल्या जवळच्या थिएटर मध्ये जाऊन हा सिनेमा पहा आणि सावकार फार महत्वाचं एकतर अनेक वेगवेगळ्या जॉनर्सचे सिनेमे येत आहेत आणि आता आपण अनेक सिनेमे वेगळ्या स्टाईली टेक्निकली साऊंड व्ही एफ एक्स ऍक्शन पण अशा काळात मूळ मराठी सिनेमाचा गाभा असलेला सिनेमा, सिनेमा प्रेझेंट करणं uh, तो निर्मितीसाठी ती हिंमत दाखवणं ते पाऊल उचलणं yeah, याकरता अल्ट्रा आणि सुशील सर याकरता थँक्यू था की पुन्हा एकदा त्या काळात आम्हाला आणलं पुन्हा एकदा प्रेक्षकांना तो काळ आणला जे सिनेमा आ, रुखवत सिनेमा जे आहे त्याची जी स्टोरी आहे त्या प्रकारचा सिनेमा अजूनपर्यंत तरी माझ्या नजरेत मराठीमध्ये तयार झालेला नाही हा दिस दिस द फर्स्ट ऑफ स्टोरी विल वी बी वी वी रिव्हिलिंग इन द थिएटर सो वी कॅन से दॅट इज अ इन्फिनिटी म्हणजे तिथून आपण सुरू झालं पुन्हा आपण तिकडे चाललोय त्या आपल्याच मराठीमुळे एक सुंदर सांस्कृतिक गावा असलेल्या सिनेमाकडे आणि चांगलं आहे नाही नवीन सिनेमे पण यावेत यावेतही आपल्याला बघायचंच आहे आपला मराठी सिनेमा असं अरे पाहिलं जसं तुम्ही प्रश्न विचारला की आम्हाला त्या काळातलं वाटत एव्हरी फिफ्टीन मिनिट्स प्रेक्षकांना काहीतरी डिफरंट वाटेल काहीतरी एक झटका म्हणतो ना तो झटका बसेल त्यांना आणि मध्ये तर म्हणजे हे काय झालं मला असं होणार आहे ते हा प्रेक्षकांनी बिलकुल आणि ती मजा जी आहे ना ते टीव्हीवर येत नाही हा काय झालं हे okay. ही मजा मध्ये थिएटर येत सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन आणि डेफिनेटली हा पिक्चर बघायला पाहिजे अशी माझी विनंती आहे सगळ्यांना माझं तर हे सांगणार की म्हणजे आता लेखक दिग्दर्शक स्वप्न लेखक दिग्दर्शकाचे तर स्वप्न वधू पर्यंत तर म्हणजे आता मला तर काय तुम्हाला यायलाच बोलवायलाच पाहिजे तेरा डिसेंबर रुखवत जवळच्या चित्रपटगृहामध्ये जायचंच आहे तुम्हाला प्रश्नच उठत नाही दुसरा कुठल्या गोष्टीचा <laughs> वादच नाही जायचंय प्लीज ओके okay. सगळ्यांनी बरोबर बोलूया तेरा बघा एवढे सगळे आहेत तर माझं मी पर्सनल जरा मोहीम चालवली आहे <laughs> एक तर विक्रांत मेसी बद्दल आपण सगळ्यांनी ऐकलंच असेल त्यांनी रिटायरमेंट वगैरे जाहीर केली आता ते खरं आहे कितपत खोटे मला माहित नाही पण माझा खूप आवडता अभिनेता येतो तर त्या विक्रांतला मला सांगायचंय की भावा मित्र तू खूप उत्तम काम करतोस उत्तम अभिनेता आहेस अभिनेता अस मी अभिनय करतो हे प्रिटेंड करणं आणि मुळात अभिनेता असणं यात खूप फरक आहे तर तू मुळात अभिनेता आहेस कारण हे नशीब तुला देवानी दिलंय तुला चांगली संधी दिली आहे या संधीसाठी अनेक लोक रात्रंदिवस दिवस घरदार सोडून इकडे येतात मुंबईत येतात प्रयत्न करतात काही लोकांना संधी मिळत नाही पुन्हा निघून जातात काही लोकांनी आत्महत्या केली आहे फ्रस्ट तर अशा सगळ्या नशीबोनांमध्ये देवाने तुला निवडलंय तुला ही संधी मिळाली आहे त्या संधीचं सोनं सुद्धा तू केलंयस तर प्लीज जाऊ नकोस तुला चांगला मुलगा चांगला नवरा चांगला बाप बनायचा मित्रा तू तू आहेसच चांगला माणूस आहेस म्हणून चांगला अभिनेता झालायस आणि तू तु प्रू तुझ्या तु घरच्यांना करून दिलायस की हा निर्णय घेऊन की तू त्यांचा किती विचार करतोस त्यामुळे ते नको करूस तू ते तू करच ते तू होशीलच पण आम्हाला तुझ्यासारखा अभिनेता हवाय जाऊ नकोस कारण इरफान सर गेल्यानंतर जास्त खंत जाणवते त्यांना तर परत आपण आणू शकत नाही कारण देवानेच त्यांना नेलंय पण विक्रांत यु द अॅक्टर रिअली ऍक्टर स्टार डोंट गो आम्हाला आणि रुखवत रुखवत बघितल्यानंतर तुम्हाला माहिती पडेल की हे दोघे सुद्धा तसेच स्टार आहे क्वालिटीज आहे या दोघांमध्ये तशी आहे ऍक्टिंग विक्रांत रुखवत बघते येस